राज्यातील इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं ज्या ज्या बाबींची पूर्तता करण्यास सांगितले होते त्या बाबींची पूर्तता राज्य सरकारनं केली आहे. त्यामुळे न्यायालय लवकरच निवडणूक आयोगाला आदेश देईल आणि लवकरच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे. पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांसाठी रविवारी पुण्यातील घरकुल लॉन्स येथे बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये संघटन पर्व कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, ओबीसी आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं आपले अंतिम म्हणणे न्यायालयासमोर मांडले आहे. आता सर्वोच्च न्यायालयाकडून केव्हाही या प्रकरणाचा निकाल येऊ शकतो. न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असे आदेश दिलेत की आम्ही तातडीने निवडणुका घेऊ. विधानसभेत महायुतीने दोनशे सदोतीस जागा जिंकल्या होत्या. आताही सर्व महापालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांवर महायुतीचा विजय होईल असं बावनकुळे म्हणालेत. आमचं सरकार योजना बंद करणारं नसून नवनव्या योजना मांडणारं सरकार आहे. आम्ही प्रत्येक योजनेसाठी स्वतंत्र अर्थशीर्ष तयार करून त्यासाठी पुरेशी तरतूद केली आहे. त्यामुळे कोणतीही योजना बंद होणार नाही. नियमानुसार लाभार्थ्यांना योजनेचा लाभ दिला जाईल. जे पात्र नाहीत किंवा ज्यांना योजनेच्या लाभाची गरज नाही त्यांनी योजनेतून बाहेर पडावे असे आमचे आवाहन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही नागरिकांना गॅसवरील अनुदान सोडून देण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार आम्हीही आवाहन करू असे चंद्रशेखर बावनकुळे म्हणालेत. विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला एकवीस उमेदवार दिले, त्यातील अकरा निवडून आले. आम्ही त्यांना उमेदवार देऊन सहकार्य केले. राज्यात डबल इंजिन सरकार आलं पाहिजे एवढाच आमचा उद्देश होता असेही बावनकुळे म्हणाले.